चल मोत्या, मोत्या. चल मोत्या, मोत्या, चल मोत्या, उडी मार, उडी मार, उडी मार मोत्या, उडी मार मोत्या, चल उडी मार मोत्या, चल इकडे इकडे, मग लागण डोक्याला, इकडे इकडे चल मोत्या, मोत्या बाहेर ये, बाहेर ये, उडी मार, चल उडी मार, उडी मार, उडी मार. शिकला शिकला, उडी मार. <laughs> कसं उडी मारते, चल उडी मार, चल मोत्या उडी मार. ह्याच्या इथे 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 इथं हातापाशी, इकडे इकडे इकडे, चल इकडे, चल इकडे मोत्या, पुढे ये. आणि चल इकडे इकडे, पळते इकडे इकडे इकडे, खाली ठेवली, लुपट करणं खातो. तर एवढीच नाही, त्याला आधी पण दिली होती चपाती, आणि ते पायामागं राहिली, तो आता कंटाळा आहे. बैलांचा आराम चालू आहे. त्यांना आज दुपारी कडवळ आणलं होतं खायला, तर अर्ध तसंच आहे, त्यांनी अर्धच खाल्लं.
तर आराम चालू आहे. दोन्ही साईडने बांधलं होतं पण सर्जा फिरलाय, त्याच्यावर तिचं दोन्ही दावे एकाच जागेवर झालेत. चिमण्या पण आराम करतोय. आता 4 वाजलेत. आता जरशा गाय बांधल्या तिथं गव्हाणीला, तर ह्या गाय घेऊन जायच्यात गव्हाणीला. तर आज गव्हाणीला कोणीच ठेवलं नव्हतं. ही मायडी पण इकडं आणली आणि शुभश्री पण इकडंच आणली. तर हिला बांधलं होतं इथं चन्नाची सावली आणि लिंबाची आणखीन सावली होत नाही जास्त, कारण की ह्याला पानं आले ना. आता नव्हती आली तर पानं येतील एक 15 दिवसात ह्याला, मग ह्याची चांगली सावली होईल 15 दिवसात. आणि इकडं शुभश्रीला ह्या चन्ना सावली, तर हिला पण आज इकडंच आणलं होतं. तर इकडं होती जागा म्हणून. गंगा बसली, गंगाचा आराम चालू आहे. तर हिला थोडं इकडचं एक पलीकडं बांधलं होतं गंगाला, म्हणजे इथं सावलीत पण राहील आणि तिकडचं गवत खायचं असलं तिला वाळेल तर खाईल. आणि इकडं खाली बांधल्यात ह्या चौघी. होय, इकडं सावली भरपूर लांब जाते, वृंदापासून 20 फूट पलीकडे जाते. तर आता अगोदर तिकडं गंगान त्याच घेऊन जातो त्या पलीकडे, तर त्याच बांधून येतो, मग परत ह्या चौघींना एक सोबत नेतो आणि गंगा शुभश्रीला मायडीला तिघींना एका सोबत नेतो. तर ह्या दोघी पण मायलेकीत हा, म्हणजे गंगाने पहिली वेळेस पिल्लू दिलं ते शुभश्री, तर शुभश्री गंगा एवढी झाली त्यावेळेस आता गंगा दुसरं पिल्लू देईल. तर आता शुभश्री पण राहील गाभण ह्या उन्हाळ्यात. हे. <laughs> दोन बांधल्यात, गंगा इथंच ठेवली. आता ह्यांना चौघींना घेऊन जातो, चौघी सोबतच घेऊन जाणार, कारण की सारखी ओरडते वृंदा.
तिकडं दिवसभर थोडं थोडं खायचं सवय लागली ना, तर त्याच्यामुळं. आता कडब्याची कुट्टी करायची चालू आहे. आज नेपेर आणला नाही, नाहीतर तो दुर्वळाच येतोय हो. इकडे कॅरेट भरून ठेवलंय. जुना कडव आहे ना, त्याच्यामुळे दुर्वळा फार येतो याचा. आता नवीन कॅरेट लावलं. आणि तिकडं गायांना पण खायला टाकले आधी कुट्टी करून. आता खायला टाकायचं चालू आहे परत ह्यांना. हे भरलेले कॅरेट. केळीच्या झाडाला इथं जो आपला घड आला होता ना, तर तो काढून घेतलाय. त्याला 3-4 दिवस झाले, तर थोडंसं उशीर झालं. तर घड काढून घेतल्यानंतर हे खालून कापावं लागतं केळीचं खोड. तर ह्याचे एक एक्सपेरिमेंट करतो मी. तर बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी इकडं साऊथ इंडियामध्ये करतात. तर तसं आता आपल्याकडे झाड आहे ना, तर बघूया करून कसं आहे ते. तर ह्याला आधी मी कट करून घेतो झाडाला अर्ध्यातून, आणि मग पुढे बघूच कसं होतं आहे ते. आणि ह्याचं वरचं कट करून टाकले खोड अर्ध्यातून. तर ह्याच्यातून हा जो गाभा आहे ना मध्ये, जिथे की पान दिसत नाही, हे खल्ले खल्लेचं पान दिसते ना, तर हे नाही, हा मध्ये गाभा आहे ना, तर हा मी आता बताईनी काढणार आहे. म्हणजे बताईनी ह्याला फोडून बाहेर काढायचं आहे. तर ह्याला काढून घेतो बाहेर. थोडासा मी गाभा काढून टाकला, ह्याच्यात खड्डा केला आहे मी. बताईनी थोडा केला आणि जी कत्तीने मी हे खोड कापलं होतं त्या कत्तीने मी ह्याच्यात खड्डा केला आहे. तर खड्डा माझं जेवढं बोट लांब आहे ना, जिथपर्यंत माझा अंगठा आहे, म्हणजे 2-4 इंच असेल, तर हा एवढा खड्डा आहे. तर सगळं गाभा काढून खड्डा केला आहे मी. आणि त्या खड्ड्यात मी टाकणार आहे, ही आहेत मिरे, ही आहे मेथी, मेथीदाणे, आणि इकडे जिरी, जिरी, मेथीदाणे, मिरी आणि 2 खडी साखरेचे खडे पण त्याच्यात टाकणार आहे मी. पण हे नाही, म्हणजे मला आता खडी साखर आठवत नाही कुठे आहे ती, आई आल्यानंतर संध्याकाळी टाकणार. पण हे 3 जिन्नस तर मी आत्ता टाकून घेणार आहे. तर ह्याच्यात टाकतो मी. अरे थांब, तर हे तिन्ही पण आहे ना, इकडून मला टाकता येत नाही, तर ह्याच्यातला चम्मच वर घेतो आणि टाकून देतो. प्लेट ठेवतो बाजूला. आणि हे केळीचं पान आहे, तर हे मी ह्याला झाकून ठेवणार आहे. झाकणार म्हणजे ह्याला व्यवस्थित केळीचं पान हे असं दुमडून खाली बांधून ठेवणार त्याला मी. तर ते काय होतं, हे जिरे मिरे आणि मेथी टाकली ना, तर ह्याच्यातून जे मुळं झाडातून वरती पाणी येतं ना, केळीच्या घडाला वरती झाडाला जातं, तर त्या खड्ड्यात पाणी येऊन साचणार. आणि पाणी साचायला तर थोड्या वेळाने सुरुवात होईल. तर त्याच्यात जे आपण जिरे मिरे टाकले ना, मेथी, तर ते त्या पाण्यात मुरायला सुरू होणार आणि ह्याच्यातले जो अर्क आहे जिरे मिरचा तो त्या पाण्यात जाणार आणि पाणी ते फुल भरेल. मला काय अंदाज नाही, म्हणजे पहिली वेळेस आहे, तर त्याच्यात पाणी किती येईल काय येईल. आणि खड्डा पण मी छोटाच केला आहे, म्हणजे फक्त जेवढा गाभा होता ना तेवढा काढून आपली जेवढं मधलं बोट लांब असते ना तर तेवढा खड्डा केला आहे, त्यात टाकलाय. तर आता सकाळी बघू त्याच्यात किती पाणी साचते. तर हे पाणी सकाळी काही न खाता अगोदर प्यावं लागतं. तर मी एक आयुर्वेदिक ग्रुपवर म्हणजे अशी डिटॉक्सिफिकेशनसाठी, बॉडी डिटॉक्स करण्यासाठी असे ज्यूस प्यायचं एक आयुर्वेदिक ग्रुपवर मी वाचलं होतं, तर मेसेज होता. तर मग तिथून मग मी यूट्यूबला सर्च केलं, तर यूट्यूबला मराठीत तर माहिती भेटलीच नाही, हिंदीत भेटली, हिंदी भेटली. आणि तिकडं साऊथ इंडियामध्ये जास्त हे असे प्रयोग करतात, त्याच्यामुळे मग त्यांच्या भाषेत पण काय होते. तर मी 2-4 व्हिडिओ बघून मग हे असं केलं. तर आता माझी पण पहिली वेळेस आहे. आणि ह्याच्यातून कसं आहे, म्हणजे जरी बॉडी डिटॉक्स नाही झाली तरी काय म्हणजे नुकसान तर नाही झाला तर फायदाच, नाही तर नुकसान तर काहीच नाही. कारण की तिथून जे पाणी येतं तर ते वरती घडाला जाताना आपण तोच केळी खातो ना, त्याच्यामुळे काय अडचण नाही. तर हे असं करताना थोडी काळजी पण घ्यावी लागते. आता इथे आहे ना आपण त्याला काय औषधं खतं वगैरे दिलेलं नाही. आई कधी इकडं कपडे धुते, कधी घरात बाथरूममध्ये धुते, तर थोडं साबणीचं पाणी ते तिकडं जातं आणि केळी झाड इकडे, म्हणजे थोडंफार भेटत असेल पण एवढं नाही साबणीचं पाणी. तर आणि काय होतं, ज्यावेळेस शेतात वगैरे केळी लावतात ना, त्याला जास्त खतं वगैरे दिलेले असतात ना, तर मग ते वरती केळीला जाऊन भेटायचं वगैरे ती लांब प्रोसेस आहे. पण खतं वगैरे औषध दिले असले ना तर ते लगेच तिथली तिथंच पाणी येतं ना जवळ. त्याच्यामुळं असं बागात करता वेळेस थोडी काळजी घ्यायची. म्हणजे आपलं घरी लावलेलं झाड असेल एखादं दुसरं, जास्त खतं औषध वगैरे दिले नसेल तर त्याला असा प्रयोग करायला काय अडचण नाही. परंतु जास्त खतं वगैरे दिले असले ना मग काहीतरी इफेक्ट व्हायचा औषधांचा वगैरे. कारण की आजकाल भरपूर हार्ड केमिकल सोडतात केळींना वगैरे झाडांना. आणि मोस्ट ऑफ करून कसं केळीचा घड काढायच्या वेळेस वजन वाढीसाठी किंवा कलरसाठी कशासाठी वगैरे असं हे देतात ना, किंवा टिकाऊ क्षमतेसाठी खत औषध देतात, तर मग ते लवकर ह्याच्यात इतक्या वर लवकर लगेच येतात, त्याच्यामुळं थोडं काळजीपूर्वक करायचं. तर आपल्या ह्या झाडाला काही खत औषध वगैरे दिलेले नाहीत आपण, त्याच्यामुळं मी हा प्रयोग करतोय. इकडं आईने थोडंसं भांडे धुतलेले असतात किंवा कपडे वगैरे, ते पाणी थोडं पलीकडे जातं आणि जरी आलं तरी आई कधी कधीच कपडे धुते, त्याच्यामुळे एवढी काय अडचण नाही. तर ह्याच्यात बघू आता सकाळच्यालाच आपण काय करायचं ते, म्हणजे कसं होतं ते माझी पण पहिली वेळेसच आहे. तर ह्याला मी व्यवस्थित बांधून ठेवतो आणि नंतर परत एका कापडाने पण ह्याला वरून बांधून ठेवतो, त्याच्यात मुंगी वगैरे काही जाऊ नये म्हणून. आणि मग बाकीचं सकाळी बघू टेस्ट वगैरे कशी काय, किंवा पाणी येतंय की नाही. माझी पहिलीच वेळेस आहे, एक्सपेरिमेंट फेल जातं की काय, पुढच्या व्हिडिओत बघू. इथल्या दोन जरशा काय भैयानी पाण्यावरती नेल्यात आणि खिल्लरीचं खाऊन झालेलं आहे. तर असं सगळ्यांचं म्हणजे आता स्पीड कमी झाली त्यांची खाण्याची, म्हणजे त्यांना आता मी पाण्यावर नेतो. तर मी पण पाणी दाखवतो पलीकडच्या लाईनला, चिल्ले पिल्ल्यांना दाखवतो, मग भैया गाया वगैरे दाखवतो मोठ्या. आणि बैलगाडी आज कुठं नेलीच नाही, कारण की कंस पण संपले, इथंच आहे हौदापाशीच कंस काढते. आणि चारा पण आणला नाही आज, इथलंच वैरण टाकली जनावरांना. आणि टाईम पण झालेला आहे, म्हणजे एवढा उशीर नाही झाला, थोड्या वेळाने 15-20 मिनिटांनी होईलच टाईम. आणि इकडं पण वासरं खातेच. आणि गंगा तिच्या जागेवर आहे, आता गंगाची हीच जागा, तर बघू त्यांनी खाल्लंय का. तर ती पण आता नखरे करते, तिला थोडी कालची नेपेरची कुट्टी तिथं होती ना, कुट्टीपाशी शिल्लक, ती वाळलेली, तर ती टाकली होती. खाली वैरणीची पण आहे ना ह्याच्यात मिक्स वैरण पण. ते बघा इकडचं पोट पण तिचं एवढं खाऊनच फुललंय, त्याची कुट्टी पण शिल्लक आहे, तरी एवढं खाऊन फुल झाली ती. इकडं बघा मोत्या स्वतःलाच खेळतोय. चल मध्ये चल वर उडी घे, उडी मार. मोत्या उडी मार, उडी मार, चल उडी मार. पडतंय, उडी मार, चल उडी मार, उडी मार, व्यवस्थित व्यवस्थित, नीट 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 उडी मार, नीट नीट उडी मार. पिल्लांना सोडले पाण्यावरती. तर हे दोघं इकडे आहेत, पाठीमागे एक गाय आहे. हे दोघं आणि ही चौथी, म्हणजे चार जनावर आता पाण्यावर चाललेले आहेत सोबतच. तर जातात शांततेत. हे बघा, अशी शांत चालतात, त्याच्यामुळे चार न्यायला जमतात. आणि टाईम पण झालाच आहे जनावर पण पाजायचा. हे चौघं सोबत असले ना तर कंट्रोल करायला सोपे जातात, कारण हे दोघं सोबत राहतात आणि हे तांबडे दोघं सोबत राहतात. तर हे बघा, हे ह्याच्याजवळ आहे आणि ते त्याच्याजवळ आहे, त्याच्यामुळे मग कंट्रोल करायला सोपे जातात, हँडल करायला जमतात चौघंजण एका सोबत. वृंदा कमी पाणी पिले, सकाळी जास्त पिलते. ह्या दोघींना तहान लागली, खिल्लारीला आणि ह्याला जास्त. परत वृंदा प्यायला लागली. आजचा व्हिडिओ मोठा होतोय असं मला तरी वाटतंय. ए राणी थांब. ही राणीची जागा पलीकडे बांधायला, पण ती खिलेरीसोबत सारखं इकडेच येते, तिला कळतच नाही. ती इकडे पाठीमागे सोडलं तरी गाईसोबत इकडे येते. चल, तिची जागा इकडे सर्जाच्या आणि ह्याच्यामध्ये किंवा देवशाहीच्या बाजूला, ह्या दोघीच्या मध्ये. थोडासा उशीर झाला आहे. मी आला वेळ आणि पाठी घेऊन हुरडा न्यायला. तर आई थोडं काम होतं, ती आई घरी गेली, तर म्हटलं मी आणतो पटकन काढून. तर उशीर पण झाला आहे, दिवस माझा टाईम आहे, तर मी काढून घेतो पटपट हुरडा. तर ह्याला मोत्याला पण थोडं मोकळं सोडलंय. ए ए ए ए, पळ पळ तिकडे पळ. तर ह्याला पण आता थोडं वेळ झालं मोकळं सोडलं, तर ह्याला आता बांधून टाकतो. बड होती, थोडाच काढलाय, ह्याच्यातला स्नानाला पण दिलाय. आणि मी आता चोळून घेतो ह्याला. तर असं असं पोत्यावरती हलवलं, खाली पडतंय. परत दुसरं कणीस घ्यायचं, ह्याच्यात किडू आहे का असं करून बघायचं. किडे असेल तर असं केलं उडून पडतं, किंवा एका अर्धा मध्ये असेल तर राहतं पण मग ते खाताने काढायचं. म्हणजे ह्याला भाजायच्या आधी व्यवस्थित करायचं. तर हे असं असं केलं ना, तर परत ह्याला असं करायचं, झालं. परत इकडनं हे वालं गणेश घ्यायचं, ह्याला किडू का बघायचं, परत ह्याला. तर असं करून सगळा हुरडा चोळून घेतो मी.